आई, Diwali आली, काय बनवलं?
tandhlachi chakli. चकली बनवताना जर तुटत असेल तर काय करावे, चकली तेलात घातल्यावर विरघळते तर त्यासाठी काय करावे, अशा खूप साऱ्या टिप्स व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. चकलीचा आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही tandhlachi chakli बनवून तयार होते. त्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी फुटाणा डाळ किंवा डाळव लागणार आहे. हे कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. आता ही वाटून घेतलेली डाळ एका चाळणीच्या मदतीने चाळून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये बारीक काही कण राहिले असतील तर ते निघून जातील. हे बघा, अशा पद्धतीने अगदी बारीक अशी आपल्याला ही पिठी हवी आहे. आता यामध्ये 4 वाटी तांदळाचं पीठ घालायचं. मी इथे रेडीमेडच तांदळाचं पीठ वापरलं आहे. जर तुम्हाला घरात तांदळाचं पीठ बनवायचं असेल तर त्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून घ्या आणि घरातच पंख्याखाली सुकवून गिरणीमधून बारीक दळून आणा. आता हे बघा, यामध्ये 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, 3 चमचे धने पावडर. मी इथे पोहे खाण्याच्या चमच्याने सर्व प्रमाण तुम्हाला इथे सांगितले. पाव चमचा हिंग घातले आणि 1.5 चमचा यामध्ये जिरं आणि ओवा हलकंसं भाजून घेऊन बारीक अशी पूड तयार करून घेतली, ती यामध्ये घालायची. 4 चमचे पांढरे तीळ घातले आणि आपल्या सर्वांच्याच घरामध्ये अशा पद्धतीची ही भाजीतला आपण जे तेल वाढतो त्याची ही पळी असते, त्या पळीने मोजून बरोबर 4 पळी मी इतके इथे तेल घेतले आणि त्या वाटीचे माप म्हटले तर अर्धी वाटी हे तेल आहे. तेल गरम न करताच यामध्ये आपल्याला घालायचे. आता त्याच वाटीने मोजून एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. एवढ्या प्रमाणासाठी आपल्याला 3 वाटी पाणी इथे गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम होतंय तोवर आता हे तेल म्हणजे हे तेलाचं मोहन संपूर्ण पिठाला व्यवस्थित दोन्ही हाताने छान चोळून घ्यायचं आहे. हे बघा, संपूर्ण पिठाला मी हे तेल चोळून घेतलं. अशा पद्धतीने त्याचा मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजे अगदी परफेक्ट असं हे मोहन आपल्या इथे पिठाला व्यवस्थित बसलंय. आता हे बघा, जे पाणी गरम करून घेतलं त्यातलं 1 वाटी पाणी मी बाजूला काढून ठेवले आणि बाकीच्या पाण्याने आधी पीठ मळून घेणार आहे. जसं जसं गरज वाटेल तसं तसं आपण पाणी त्यात ॲड करत जाऊयात. पूर्णपणे मला किती पाणी लागले हे सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि पाणी हे आपल्याला व्यवस्थित गरम करून खूप जास्त कडकडीत देखील नाही आणि खूप कोमट देखील नाही, मधल्या स्टेजला आपल्याला हे पाणी इथे गरम करून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गरम करून पाणी घातल्यामुळे चकलीला काटे छान येतात, मस्त काटेरी अशी आपली ही चकली तयार होते. सुरुवातीला पाणी गरम असल्यामुळे चमच्यानेच मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता हे बघा ना, माझं मीठ टाकायचं राहिलं होतं ते यामध्ये मिक्स करून घेते.
आणि थोडे कोमट झाल्यानंतर आता हातानेच आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आपल्या हाताला चटका सोसवेल इतपत हे पाणी गरम असावं. आता हे बघा, त्यातलं एक वाटी जे पाणी काढून ठेवले होते ते सुद्धा थोडे थोडे पाणी यामध्ये टाकून घेते. भाजणी बनवण्याचं टेन्शन न घेता फक्त 15 मिनिटांमध्ये अशा पद्धतीने तुम्ही ही फुटाणा डाळ आणि tandhlachi chakli बनवू शकतात. अगदी झटपट तयार होते आणि पहिल्याच प्रयत्नात देखील तुमची ही चकली अगदी परफेक्ट अशी तयार होईल. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमची देखील चकली अगदी मस्त कुरकुरीत अशी तयार होईल. आपल्याला हे पीठ खूप जास्त घट्ट नाही व खूप जास्त पातळ देखील भिजवून घ्यायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीचं मी इथे हे पीठ भिजवून घेतलं आहे आणि एवढं पीठ भिजवून घेण्यासाठी मी इथे 3 वाटी जे पाणी गरम करून घेतलं होतं त्यातलं पाव वाटी पाणी इथे उरलेले आहे. आणि पाण्याचं प्रमाण हे पूर्णपणे तांदळावर डिपेंड करतं. जर तुमचं तांदूळ हा जुना असेल तर त्या तांदळाला पाणी जास्त प्रमाणात लागतं, त्यामुळे थोडेफार पाणी तुम्हाला जास्त किंवा थोडं कमीसुद्धा लागू शकतं. त्या याच्यानुसार तुम्ही हे पीठ भिजवून घ्या. आता हे बघा, तेल गरम करत ठेवलं. एक 5 मिनिटासाठी मी हे पीठ झाकून ठेवलं होतं. 5 मिनिटानंतर एक गोळा इथे तोडून घेतला व पुन्हा एकदा तो व्यवस्थित मळून घ्यायचा. आणि हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याकडे सोरा असतो, त्यामध्ये आता हे पीठ मी इथे टाकून घेते. अशा पद्धतीचं स्टार आकाराची आपल्याला इथे ही चकली बनवण्यासाठी जाळी लावून घ्यायची आहे आणि बाकीचे पीठ हे झाकून ठेवा, म्हणजे ते कोरडे पडणार नाही. आता चकली बनवायला घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे ही चकली करून घेतली. चकली करून झाली की त्याचं शेवटचं टोक व्हिडिओमध्ये दाखवते. ह्या पद्धतीने हाताने बंद करून घ्यायचं, ते अशा प्रकारे चिकटवून घ्यायचं. असं केल्यामुळे चकली आपण जेव्हा तेलात सोडतो तर ती चकली ही सुटत नाही, तिचे तार हे मोकळे होत नाही. आता चकली बनवताना सोऱ्या हा जास्त प्रमाणात उंच देखील पकडायचा नाही. जर जास्त उंच सोऱ्या पकडला तरीसुद्धा चकली करताना ही तुटते आणि जर समजा तरी देखील तुमची चकली करताना ही तुटत असेल तर म्हणजे त्याला पाण्याचं प्रमाण हे थोडं कमी झालं आहे असं समजावं. तेव्हा त्याला थोडं कोमट पाण्याचा हात लावायचा आणि पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं व नंतर चकली करायला घ्यायची. म्हणजे अगदी परफेक्ट तुमची देखील चकली अशाच पद्धतीने तयार होईल. शेवटचं टोक हे आठवणीने बंद करा, म्हणजे चकली तेलात जेव्हा सोडणार तेव्हा ती तेलात सुटी होणार नाही. आणि एकाच वेळी खूप जास्त प्रमाणात चकली करून देखील ठेवू नका. 4-5 चकल्या झाल्या की त्या लगेचच तळायला घ्यायच्या, त्यानंतर दुसऱ्या चकल्या करायला घ्यायच्या. आता चकली तळताना तेल हे मध्यम गरम असावं, खूप जास्त कडकडीत गरम देखील नको आणि खूप थंड देखील नको. मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला ही चकली तळून घ्यायची.
हे बघा, अशा पद्धतीने झाऱ्यावर एक एक चकली घेऊन ती तेलात सोडायची, म्हणजे हाताला चटका देखील बसणार नाही. अगदी परफेक्ट ही तेलामध्ये व्यवस्थित सोडली जाते. चकली तळताना अजून एक महत्त्वाची टीप, चकली तेलात सोडल्यावर ती लगेचच हलवायची देखील नाही. अर्धा एक मिनिटानंतर चमच्याने चकली आपल्याला उलट करून घ्यायची. ती थोडीशी कडक अशी जाणवायला लागली की त्यानंतर चकली आपल्याला चमच्याच्या मदतीने उलट करून खालची बाजूसुद्धा कमी आचेवर छान तळून घ्यायची. गॅस कमी ठेवूनच आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, चकल्या ह्या तळाशी जाऊन बसल्या आणि तेलातले बुडबुडे देखील कमी झालेत, म्हणजे आपली चकली आतपर्यंत व्यवस्थित तळली गेली आहे. बघू शकता, मस्तच असा रंग आपल्या चकलीला इथे आलाय आणि छान काटेरी अशी आपली ही मस्त खुसखुशीत तांदळाची आणि फुटाणा डाळीची चकली इथे तयार झाली. अगदी कमीत कमी वेळात मस्त अशी खुसखुशीत ही चकली इथे तयार होते, बघू शकता तुम्ही. आता सारख्याच पद्धतीने मी सर्व चकल्या इथे तयार करून घेते. अशा पद्धतीने एका ताटामध्ये 4-5 चकल्या करून घेतल्या की त्यानंतर त्या उलटण्यामध्ये किंवा झाऱ्याच्या मदतीने उचलून तुम्ही तेलात सोडू शकतात. आता दुसरी बॅच तळताना सुद्धा तेल हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं, कारण पहिली बॅच जेव्हा आपण कमी आचेवर तळत असतो तेव्हा तेलाचं टेम्परेचर हे कमी झालेलं असतं. त्यामुळे जर तुम्ही थंड तेलामध्ये चकल्या घातल्या तरीसुद्धा त्या तेलात विरघळतात. त्यामुळे तेल हे व्यवस्थित गरम झालं की त्यानंतरच त्यामध्ये चकल्या सोडायच्या आणि मग गॅस कमी करून कमी आचेवर चकल्या तळून घ्यायच्या. जर समजा तुम्हाला ताटामधून झाऱ्यामध्ये चकली उचलायला जमत नसेल तर अशा पद्धतीने डायरेक्टली तुम्ही झाऱ्यावर ही चकली करून घेऊ शकतात आणि डायरेक्ट हा झारा तुम्ही तेलामध्ये ही चकली सोडू शकतात. एक झाऱ्या घ्यायचा, एखादं उलटणं असे 1-2 चमचे घेऊन त्यावर तुम्ही चकली करून त्या लगेच अशा पद्धतीने तेलामध्ये सोडू शकतात. अगदी झटपट तयार होतात आणि मस्त जरासुद्धा चकलीचा शेप देखील इथे बिघडत नाही. त्याच सारख्याच पद्धतीने सर्व चकल्या मी इथे तयार करून घेतल्या आहेत. बघू शकता, मस्तच अशा आपल्या ह्या चकल्या इथे तयार झाल्या आहेत. चकलीने इथे जरासुद्धा तेल पिलेले नाही आणि आवाज तर तुम्ही ऐकलाच आहे, मस्त कुरकुरीत अशी चकली तयार झाली आहे. मस्तच. यासोबतच भाजणीच्या चकलीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि खूप साऱ्या दिवाळीच्या recipes अपलोड केल्या आहेत, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अशाच सोप्या व्हिडिओज पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.